जितेंद्र आव्हाड यांना धमकीचा फोन आलेला आहे. बिष्णोई टोळीकडनं हा धमकीचा फोन आल्याची माहिती समोर येते. रोहित गोदारा नामक व्यक्तीने धमकीचा फोन केला असून हा रोहित बिष्णोई गँगचा असल्याची माहिती त्याने फोनवरून दिली आहे. तर जितेंद्र आव्हाडांकडे त्याने पैशाची मागणी केल्याचंही समजतंय.
ईमेल पाठवले ना, मी तरी पाठवलंय, असं मी तरी पाठवलंय. प्रत्येकाने आपापली जबाबदारी ओळखून करायला पाहिजे. म्हणून मी माझ्या पक्ष कार्यालयात हे न घेता MVAचं जिथे वॉर रूम आहे त्या MVA war रूममध्ये येऊन पत्रकार परिषद घेतोय की एकंदरीत मी सगळीकडे हा विषय बघितल्यानंतर TMCने ह्याच्यावर खूप मोठा आक्षेप घेतलेला आहे, काँग्रेस पक्षाने आक्षेप घेतला आहे, सर्वच पक्ष ह्याच्यावरती बोलत आहेत.
बिष्णोई टोळीकडनं आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकीचा फोन गेल्याची माहिती समोर येते. जितेंद्र आव्हाडांकडे पैशाची मागणी करण्यात आलेली. गेल्या काही दिवसांपासून अनेक राजकीय नेत्यांना धमकीचे फोन गेलेले, त्यामध्ये आता जितेंद्र आव्हाडांची भर पडली.